मोरांबा या मालिकेच्या 30 जानेवारीच्या भागामध्ये आता रमा आणि अक्षय दोघंजणं प्रभाकर चाळीमध्ये येतात. प्रभाकर चाळीमध्ये आल्यावरती तो वॉचमन सांगतो, ही बघा, हीच आपली चाळ आहे, इथे तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे, असं म्हणत तो आता रमा आणि अक्षय यांना रूममध्ये घेऊन जातो. रूममध्ये आल्यावरती इकडे रमा आणि अक्षय चाळीकडे डोळे भरून पाहतात आणि रूम मात्र एकदम घाणेरडी असते. आता रूमकडे पाहताच इकडे अक्षयला खूप मोठा धक्काच बसतो आणि तितक्यात एक चिचुंद्री तिकडून पास होते आणि अक्षय म्हणतो, काय होतं हे? यावरती वॉचमन म्हणतो, कसं आहे ना, या चाळीमध्ये उंदीर, घुशी, चिचुंद्र्या हे नेहमीच फिरत असतात आणि त्याच्यातून ही रूम बंद होती ना, त्यामुळे यांचं सगळीकडे साम्राज्य असतं. पण काही नाही, सगळी साफसफाई केली ना की सगळं काही ठीक होईल. अक्षय म्हणतो, ठीक आहे, आता या सगळ्याची सुद्धा सवय तर करायलाच पाहिजे. मग रमा आणि अक्षय दोघं जण रूम कशी साफ करायची असा विचार करत असताना रमा म्हणते, दादा रूम तर मी साफ करेन, पण मला एखादी बादली मिळेल का आणि झाडू? पण रमाच्या लक्षात येतं की झाडू तिच्या घरातच आहे. मग ती म्हणते, एक बादली द्या, मी रूम साफ करून घेते. इकडे आनंदला खूप वाईट वाटत असतं की आई जर का इथे असती ना तर हा सगळा प्रकार घडलाच नसता आणि त्याला अक्षयसोबत घालवलेले सगळे चांगले क्षण आठवत असतात आणि तो आता हे सगळं मिस करत असतो. त्याच वेळेला इकडे आता जान्हवी म्हणते, जानू तू नको बरं त्रास करून घेऊस. पण आता इकडे आनंदला सगळं आठवत असतं, रमा अक्षयसोबत घालवलेले क्षण आठवत असतात आणि तो म्हणतो, मला माझं आरशात तोंड पाहायला पण लाज वाटते. आईला तरी कुठच्या तोंडाने मी तोंड दाखवू की मी अक्षयला थांबवू शकलो नाही, तोंड लपवायची वेळ आले. जान्हवी म्हणते, तू का तोंड लपवशील? तू तोंड लपवण्याची काही गरज नाही. ज्यांनी तोंड लपवायची ना ते सढळ मात्याने इकडे वावरतायत, तू तोंड का लपवशील? तू तोंड लपवू नकोस जानू, यात तुझी काही चूक नाहीये. यावरती आनंद म्हणतो, असं कसं? मी मोठा भाऊ, माझा लहान भाऊ अडचणीत सापडलाय, त्यासाठी मी काहीच करू शकत नाहीये. मला किती गिल्ट वाटते तुला माहिती आहे का? कोणत्या अवस्थेत ते राहत असतील, कोणत्या अवस्थेत खात असतील, खरंच मला काहीच कळत नाहीये, असं म्हणत आनंद चिंतेत असतो आणि रमा अक्षयची अवस्था बिकट असते. अक्षय म्हणतो, कसं काय राहायचं आपण इकडे? एक चटई आहे आणि दुसरं काहीच नाही. रमा म्हणते, तुम्ही काळजी करू नका, सगळं येईल, भांडी येतील, कुंडी येतील, गॅस येईल आणि कपडे येतील, सगळं काही येईल. अक्षय म्हणतो, कशी काय तू इतकी पॉझिटिव्ह? रमा म्हणते, आपल्या मनाला आपण समजवायचं, सगळं काही पॉझिटिव्ह होणार आहे. आता मात्र अक्षय विचार करतो, माझ्यामुळे या रमाला किती या त्रासामध्ये सहन करावं लागतंय, कशा परिस्थितीमध्ये राहावं लागतंय, असा विचार करत दोघं जण अडचणीत असताना शशिकांतने चांगलाच मांड मांडलेला असतो. छानपैकी दारूच्या बाटल्या, सगळा चकणा असा मांड मांडून सगळ्यांना इन्व्हिटेशन देऊन घरच्यांना बोलवलेलं असतं बैठकीला.
त्यावरती आता मात्र इकडे आनंद म्हणतो, काय चाललंय काय तुमचं? या घरामध्ये आपल्या घरातलं दोन सदस्य घराबाहेर पडलेत आणि तुम्ही काय करताय? यावरती शशिकांत म्हणतो, मी कुणाचं मारतम करत बसत नाही. मयुरीचं लग्न झालं, मी रडलो नाही. मयुरीचा डिवॉर्स होऊन ती घरी आली, मी रडलो नाही. मी ना दगड आहे दगड, आणि पुरुषाला दगडाचं मन हे करावंच लागतं. यावरती आई आजी म्हणते, बरोबर आहे, पुरुषाने मुळूमुळू रडण्यामध्ये कधीच काही पॉइंट नसतो. पुरुषाला मन हे दगडाचंच करणं हेच महत्त्वाचं असतं. यावरती आता मात्र आनंद सांगत असतो, मी काही तुमच्या पंक्तीला बसू शकत नाही. जान्हवी सांगते, बेबी पण नाही तर मी पण बसणार नाही. असं म्हटल्यावरती तिकडे आता रेवा येते. रेवा म्हणते, बाबा कुणीही बसणार नसलं तरी मी तुमच्या पंक्तीला बसायला तयार आहे. यावरती आता मात्र शशिकांत म्हणतो, ये. रेवा सांगते, इतर कोणासाठी झुरत बसण्यापेक्षा आता मात्र मी माझं दुःख झिडकारून टाकणार आहे. दुःख झिडकारून मी आता तुमच्यासोबत दारू पिणार. असं म्हणत रेवा आता दणकून सगळ्यांच्या समोर शशिकांतला साथ देत दारू प्यायला लागते. जान्हवी म्हणते, बघितलंस बेबी, किती खोटारडी आहे ही मुलगी. आत्तापर्यंत मला हे, मला ते, मला त्रास होतोय आणि आता कशी बसली बघ. चिअर्स करत इकडे आता रेवा दारू प्यायला बसते. रमाकांतला हे काही पटत नाही. तोपर्यंत इकडे आता रमा सगळी आवरावर करत असते. रूममध्ये वस्तू जागच्या जागी ठेवत असते. वस्तू फार काही नसतात, पण साफसफाई करताना आता जेवणासाठी चूल मांडते, पण चुलीवरती शिजवायला घरामध्ये काहीच नसतं. मग काहीतरी धान्य आणावं म्हणून ती दुकानावर येते आणि दादा थोडं उधार धान्य द्याल का? यावर तो माणूस म्हणतो, ताई तुम्ही आत्ता आलात, मी तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही मला ओळखत नाही आणि उधार धान्य मागताय. बाजूला बोर्ड तरी पहा, या बोर्डवरती लिहिलेलं आहे ना की इथे उधारी बंद आहे म्हणून. यावरती रमा म्हणते, दादा ऐका तरी, मला थोडंसं उधार धान्य द्या. तितक्यात आता तो वॉचमन येतो. वॉचमन येतो आणि म्हणतो, ए दादा काय करतोयस, ही आपलीच माणसं आहेत, यांना उधार नाही देणार तर तू कुणाला उधार देणार, यांना दे काहीतरी थोडंफार उधार. असं म्हणत तो आता रमा अक्षयला उधार देण्यासाठी त्याला सांगत असतो. त्यावरती आता तो माणूस म्हणतो, ठीक आहे, मी काही ते अन्नछत्र नाही उघडलेलं आहे, 4 गोष्टी देईन आणि त्या पण गोष्टी मी लिहून ठेवतो, लवकरात लवकर पैसे द्या. रमा सांगते, तुमचे पैसे लवकरात लवकर मी चुकते करेन. असं म्हटल्यावरती वॉचमनच्या सांगण्यावरून तो माणूस आता रमाला 4 गोष्टी उधार द्यायला तयार होतो. रमा विचार करते, आता ह्या 4 गोष्टी कोणत्या घेऊ, या 4 गोष्टी घेऊन काय शिजवू. रमाला खूप मोठा प्रश्नच पडलेला असतो. तोपर्यंत अक्षयचं वेगळंच काहीतरी चालू असतं. अक्षयला इकडे खूप प्रॉब्लेम येत असतो, त्याला टॉयलेटला जायचं असतं. तो टॉयलेटमध्ये जातो आणि पटकन बाहेर येतो आणि म्हणतो, ओ दादा इकडे तर पाणी पण नाही आहे. तो माणूस म्हणतो, दादा तुम्ही नवीन आहात का इकडे? अक्षय सांगतो, हो, मला याची सगळ्याची सवय नाहीये.
यावर तो माणूस म्हणतो, अहो इथे पाणी नसतं, पाणी न्यायला लागतं बाहेरून. मग त्या माणसाचीच बादली उचलत अक्षय ते पाणी घेऊन आत चाललेला असतो. तो माणूस आपली बादली काढून घेत म्हणतो, ओ दादा, आपापली बादली आणायची, आपल्या घरून पाणी आणायचं आणि पाणी थोडं कमी आणा हा, इकडे शॉर्टेज आहे पाण्याचा. असं म्हटल्यावरती अक्षय धावत पळत आपल्या रूममध्ये येतो. जी बादली आता त्या वॉचमनने अक्षयला रमाला दिलेली असते ती बादली आता तो धावत पळत घेऊन यायला निघतो. तो माणूस म्हणतो, लवकर आणा जा. तोपर्यंत इकडे दुकानदार म्हणतो, बोला तुम्हाला काय चार वस्तू देऊ, पटकन बोला. यावरती रमा सांगते, मला न डाळ द्या, मला तांदूळ द्या आणि मीठ द्या, त्यानंतर चौथी गोष्ट मला कॉफी द्या. तो माणूस म्हणतो, ओ ताई कॉफी काय घेताय, चौथी गोष्ट हळद घ्या, हळद. यावरती रमा सांगते, नको, मला चौथी गोष्ट तुम्ही कॉफीच द्या, कारण माझ्या मिस्टरांना कॉफी खूप आवडते. असं म्हणत रमा आता चौथी गोष्ट कॉफी घेते. कॉफी घेतल्यावरती आता मात्र 130 रुपये होतात. तो माणूस म्हणतो, हे तुमची डाळ, तांदूळ, मीठ आणि कॉफी या चार गोष्टींचे 130 रुपये होतात. पुढल्या वेळेला सामान घ्यायला याल तेव्हा हे पैसे तुम्हाला द्यावे लागतील. रमा त्या चार गोष्टी घेते आणि जाते. तोपर्यंत अक्षय घरातून बादली घेऊन येतो आणि तो टॉयलेटला जातो सुद्धा. इकडे आता रेवाचे कारनामे वेगळेच चालू असतात. रेवा हात धुते, म्हणजे आता आपलं उष्ट ताट बेसिंगमध्ये टाकते, हात धुते आणि पाण्याचा नळ तसाच चालू ठेवते. तितक्यात तिथे आता रमाकांत येतो. रमाकांत तो पाण्याचा नळ बंद करतो आणि रेवा काय चाललंय तुझं? रेवा फोनवर बोलण्याची ॲक्टिंग करत असते. रमाकांत म्हणतो, रेवा तो फोन ठेव पहिले खाली, मी काय सांगतोय ते ऐक. आपल्या भारतामध्ये असे कित्येक लोक आहेत की ज्यांना पाणी मिळत नाहीये आणि तू इथे पाणी वेस्ट घालवतेस. रेवा सांगते, हे बघा मला त्या लोकांशी काही देणं घेणं नाहीये. मग त्या लोकांनी इकडे येऊन कुठेतरी राहावं पैसे देऊन, त्यांच्याकडे पैसे नसतील तर मी काय करणार आहे? मला फक्त आनंदी राहायचं आहे. आता कुणाच्या वागण्याने कुणाच्या बोलण्याने मी झुरणार नाही, मला आनंदी राहण्याचा अधिकार आहे. रमाकांत म्हणतो, अच्छा तुला आनंदी राहण्याचा अधिकार आहे, बरोबर आहे, कारण आनंदी फक्त फार थोडी लोकं राहू शकतात. ती फार थोडी लोकं कोण असतात तुला माहिती आहे का? बेशरम लोकं. बेशरम लोकांनाच फक्त आनंदी राहता येतं. यावरती रेवा चिडते, रागारागात रमाकांतकडे पाहायला लागते. रमाकांत म्हणतो, बरोबर आहे, बेशरम लोकांनाच फक्त आनंदी राहता येतं, त्याशिवाय कुणीही आनंदी राहू शकत नाही. आणि तुझ्यासारखे असतात बेशरम लोकं जी दुसऱ्यांच्या घरामध्ये राहतात, म्हणजे या घरची मुलगी नाहीस, या घरची सून नाहीस, पाहुणी म्हणून आलेली नाहीस, तरी बेशरमासारखी कशी राहतेस ती? आणि या घरातले असलेले रमा अक्षय कसे राहत असतील देवालाच माहिती. असं म्हणत आता रमाकांतला रमा अक्षयची काळजी वाटत असते.
इकडे चुलीवरती फुंकून फुंकून रमाला खूप त्रास होत असतो. अक्षय म्हणतो, रमा अगं काय हे? रमा सांगते, काही नाही, थोड्याच वेळात मी स्वयंपाक बनवते. मग छानपैकी डाळ, तांदूळ आणि मीठ या तीनच गोष्टींची रमा खिचडी बनवते. अक्षय हे सगळं पाहत असतो. आपल्यामुळे रमाची ही अवस्था झाली, रमाला या अवस्थेला कारणीभूत व्हायला लागले. अक्षयला खूप वाईट वाटतं. मग रमा छानपैकी खिचडी बनवून आणते आणि म्हणते, ही आपल्या घरातली पहिली खिचडी, आपल्या घरातलं आपलं पहिलं अन्न, असं म्हणत अक्षय रमा दोघंजणं आनंदाने ती खिचडी खायला लागतात. अखेर रमाने आहे त्या परिस्थितीमध्ये खिचडी बनवून अक्षयला जेवण दिलेलं असतं, त्या कॉफीची सोय केलेली असते. खरी लक्ष्मी काय असते, खरी सुगरण काय असते, नवऱ्याची साथ देणारी खरी बायको कोण असते, हे मात्र रमाने अगदी सिद्ध केलेलं असतं. अक्षय रमा एकमेकांना आपल्या घरातला पहिला घास भरवतात आणि आता दोघंजणं एकमेकांकडे आनंदाने पाहतात. आहे त्या परिस्थितीत रमाने मांडलेला संसार हा वाखाणण्याजोगा असतो. आता अक्षय रमा यांची परिस्थिती कशी बदलणार, घरामध्ये सुख सौख्य कसं येणार आणि 1 लाख रुपयाचं चॅलेंज अक्षय पूर्ण कसं करणार, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.